मित्रांनो नमस्कार. कोथिंबीरला पेरून 12-13 दिवस झाले. कोथिंबीर पेरली, 2 दिवसांनी तिला पाणी भरलं आणि पाणी भरल्याच्या नंतर पाऊस चालू झाला आणि तेव्हापासून तर आत्तापर्यंत दररोजचा पाऊस होतोय. त्यामुळं वावर जे आहे ते सारखं वल्लच आहे, वापसाच होऊ नाही राहिली, म्हणजे वावर सुकायला काही चान्सच नाही आहे. आणि याचा जो परिणाम आहे ज्या वातावरणाचा, पावसाचा, तो कोथिंबीरीच्या उतरण्यावर झाला आहे. पाणी भरल्याच्या नंतर ना 4-5 दिवस जर पाऊस झाला नसता तो कोथिंबीर ही आतापर्यंत उतरून पडली असते. कोथिंबीरला जे वातावरण आहे ते थोडंसं दमट लागत आहे आणि सारखं पाऊस असल्यामुळं जमिनीसारखं गारवा आहे. आता बघा इथं वरंबेच्या कडेला काही जे कोथिंबीर आहे ती उतरेल आणि पावसामुळं काय झालं आहे, वावराला खपली आली, म्हणजे निबारपणा आला आहे. कोथिंबीरीचे जे मूळ आहेत ते नाजूक राहते, त्याला उतरायला जागा ही भुसभुशीत लागते किंवा पोकळ लागते. वरंब्याला किंवा सरीला जे धन लावले जाते किंवा कोथिंबीर लावल्या जाते ना, ती लवकर उगवते कारण ती जागा पोकळ राहते. आता ही पेरेल कोथिंबीर आहे त्याच्यामुळे ती उतरायला पण लेट होऊ राहिली आणि ज्यात पाऊस झाला त्याच्यामुळे ते वावराला टाळू आली. आता पेरायच्या अगोदर तसं माहीत नव्हतं की पाऊस पुढं होईल म्हणून. विहिरीला पाणी उतरलेलं आहे आणि पाणी भरून आपली कोथिंबीर चांगली येईल असं आम्हाला वाटत होतं. पण बघा, म्हणजे कोथिंबीर भरली आणि त्याच्यात 2 दिवसांनी पाऊस चालू झाला आहे. म्हणजे कोथिंबीर पेरल्याच्या नंतर जरी पाऊस चालू झाला असता पेरल्याच्या दुसऱ्याच दिवशी, तरी मग कोथिंबीरला पाणी भरायची गरज पडली नसती आणि पावसावरतीच ही कोथिंबीर उतरून पडली असती. म्हणजे वावराला निबारपणा आला नसता, कारण पावसामुळं निबारपणा येत नाही. पण ते पाणी भरून मग पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे तो वावराला निबारपणा आला. म्हणजे पावसाळ्यामध्ये जर कोथिंबीर करायची असेल तर शक्यतो सरीवरती जर कोथिंबीर केली तर ती चांगली राहते. पण पाऊस इतका जास्त प्रमाणात होईल असं वाटत नव्हतं, म्हणून ती कोथिंबीर पेरून केली. आणि आत्ता 12-13 दिवस हे कोथिंबीरला पेरून झाले आणि पेरलेल्या कोथिंबीरीला कमीत कमी 15-16 दिवस लागत आहे उतरायला. आता भरपूर जे शेतकरी आहेत त्यांचा जर सल्ला घेतला, त्यांना जर विचारलं तर त्यांचं पण हेच म्हणणं आहे, जे बुचके लावतो आपण, जे सरीला किंवा वरंबीला जे धनं लावतो ते 10-12 दिवसात उतरून पडत आहे. आणि जी कोथिंबीर आपण जे धन आपण पेरतो ना, पेरलेली कोथिंबीर उतरायला कमीत कमी 15 ते 16 दिवस हे लागत आहे. आणि आता ही जी पेरलेली कोथिंबीर आहे ही एकसारखी उतरत नाही. म्हणजे तुम्ही बुचके लावा किंवा कोथिंबीर पेरा, हे जे धन आहेत हे एकसारखे उतरत नाही. कारण काही बी चांगलं राहते, काही बारीक राहते. म्हणजे धन ही जी कोथिंबीर आहे ही पेरल्याच्या नंतर किंवा लावल्याच्या नंतर ना ती एकसारखी नाही उतरत, मागं पुढं उतरते. त्याच्यामुळं आपण कोथिंबीर ज्यावेळेस काढायला येते ना त्यावेळेससुद्धा बघा ती एकसारखी काढायला येत नाही. आता चायना कोथिंबीर म्हणजे छालणी आणि गावठी हिच्यात पण हाच फरक आहे. जी गावठी कोथिंबीर आहे ती एक महिन्यात काढायला येते, म्हणजे एका महिन्यात तिला धन येते. आणि गावठी कोथिंबीरसुद्धा काढायला ती मागं पुढे येते, म्हणजे काहींना फुलं येते तर काही कोथिंबीर उतरतच राहते गावठी कोथिंबीर. मग त्याच्यामुळं आता आपण जी कोथिंबीर पेरलेली आहे तीसुद्धा आता एकसारखी येणार नाही आहे, काही लहान जाईल, काही मोठे राहील आणि हिला उतरायलासुद्धा थोडासा वेळ लागणार आहे, टाईम लागणार आहे. आणि बघा आता जर पाऊस जर कमी झाला तर वापसा तयार होईल आणि मग कोथिंबीर वाढायलासुद्धा जास्त मदत होईल. फक्त पाऊस कमी होणं खूप गरजेचं आहे. आणि आता खूप लोकांच्या ज्या पेरण्या आहेत या पावसामुळं लेट होऊ राहिल्या आहे, म्हणजे सारखा पाऊस पडतो आहे, वापसा नाही आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना जे माल आहेत ते करता नाही येऊ राहिले.